Chandrapur जिल्ह्यातल्या राजुरा तालुक्यातला रमाबाई नगर परिसर, इथं 53 वर्षीय कविता रायपुरे यांचं घर आणि घराला लागूनच किराणा मालाचं दुकान आहे. सकाळपासूनच दुकानावर गर्दी होत असल्यानं कविता रोज सकाळी लवकरच दुकान उघडायच्या. पण 15 जूनच्या सकाळी कविता यांची मुलगी घरी आली तेव्हा तिला दुकान बंद दिसलं. तिनं आपल्या आईला हाका मारल्या, पण कविता यांनी दार उघडलं नाही. मुलीनं आपल्या नवऱ्याला बोलावलं आणि दरवाजा तोडला तेव्हा त्यांना एक धक्कादायक गोष्ट दिसली. कविता रायपुरे या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. त्यांच्या डोक्यावर धारदार शस्त्रानं वार करण्यात आले होते. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. सगळे तांत्रिक पुरावे आणि साक्षी जबाब घेण्यात आले. कविता यांच्यावर कोणाचा राग होता का, त्यांच्याशी कोणाचं वैर होतं का, या सगळ्या अँगलनंही पोलिसांनी तपास केला. पण काही केल्या पोलिसांना आरोपी सापडत नव्हता. अखेर कविता यांच्या घराजवळ राहणाऱ्या एका मुलावर पोलिसांना संशय आला आणि त्यांनी चौकशीसाठी त्या मुलाला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीत कविता यांच्या हत्येमागचं एक धक्कादायक कारण समोर आलं. उधारीवर सिगरेट दिली नाही म्हणून या अल्पवयीन मुलानं कविता रायपुरे यांची हत्या केल्याचं तपासात उघड झालंय. तसंच या हत्येसाठी त्यानं इंटरनेटवर सर्च करून शांत डोक्यानं प्लॅन केला होता असंही पोलिसांनी सांगितलंय. हे प्रकरण नक्की आहे काय? एक उधारीवरची सिगरेट कविता यांच्या मृत्यूचं कारण कसं ठरली? पोलिसांनी या प्रकरणाचा छडा कसा लावला? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. 53 वर्षीय कविता लक्ष्मण रायपुरे या राजुऱ्यातल्या रमाबाई नगरमध्ये राहत होत्या. त्यांच्या घराला लागूनच त्यांचं किराणा मालाचं छोटंसं दुकान आहे. वाण सामान आणि विडीकडीसाठी त्यांच्या दुकानात लोकांची ये जा असायची. त्यांचा मुलगा सुरक्षा रक्षक असल्यामुळं तो कधीकधी रात्रीच्या ड्युटीला जायचा, तर त्यांच्या घरापासून जवळच त्यांची मुलगी राहायची. कविता सकाळी लवकर दुकान उघडायच्या आणि दिवसभर तिथंच असायच्या. 14 जूनच्या रात्री त्यांचा मुलगा ड्युटीवर गेला होता, त्यामुळं कविता रात्री घरी एकट्याच झोपल्या. रोज सकाळी त्यांची मुलगी दुकानावर दूध घेण्यासाठी यायची, पण 15 जूनच्या सकाळी ती दुकानावर आली तेव्हा दुकानाचं शटर बंद होतं. त्यामुळं दुकानाला लागून असलेल्या घरात तिनं आपल्या आईला हाका मारल्या, पण कविता यांनी प्रतिसाद दिला नाही. तेव्हा त्यांची मुलगी गेट उघडून आत गेली. तिनं दरवाजा ठोकला तरीही आतून दरवाजा उघडला नाही. त्यामुळं मुलीनं घराच्या खिडकीतून डोकावून पाहिलं तरीही तिला कविता कुठंही दिसल्या नाही. आपली आई कुठंच न दिसल्यानं कविता यांची मुलगी चांगलीच घाबरली. तिनं लगेचच आपल्या नवऱ्याला बोलावलं. नवऱ्यानं घराचा दरवाजा तोडला तेव्हा त्या दोघांनाही धक्काच बसला. कविता त्यांच्या खोलीत बेडवर रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. त्यांच्या डोक्यावर धारदार शस्त्रानं वार करण्यात आले होते. त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेची माहिती मिळताच राजुरा पोलीस ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी कविता यांचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला.
कोयत्यासारख्या धारदार शस्त्रानं कविता यांच्या डोक्यात वार करून त्यांची हत्या झाल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. पण कविता यांची हत्या नेमकी कोणी केली याचा पोलीस शोध घेत होते. त्यांनी कविता यांच्या घरच्यांची आणि आजूबाजूच्यांची चौकशी केली. संपत्ती, वैयक्तिक वाद किंवा इतर काही कारणांमुळे हा खून झाला का याचा पोलीस तपास करत होते. पण कविता यांचा कोणाशीही कसलाही वाद नव्हता. दुकानातही त्यांचं कधी कोणाशी भांडण झालं नव्हतं. त्यामुळं पोलिसांना या प्रकरणात कोणताच क्ल्यू मिळत नव्हता. राजुरा पोलिसांनी परिसरातले 15 ते 20 ठिकाणचे CCTV तपासले. 40 ते 50 संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी करण्यात आली. पण कोणाच्या चौकशीत कविता यांच्या हत्येबाबत काहीही संशयास्पद आढळलं नाही. त्यामुळं कविता यांची हत्या नेमकी का आणि कोणी केली याचं उत्तर शोधताना पोलीसही हैराण झाले होते. तब्बल 5 ते 6 दिवस पोलीस या प्रकरणातल्या आरोपीचा शोध घेत होते. तेव्हा पोलिसांना कविता यांच्या घराजवळ राहणारा एक 17 वर्षांचा मुलगा अचानक कुठेतरी निघून गेल्याचं कळलं. या मुलाचं कविता रायपुरे यांच्या दुकानावर रोज येणं जाणं होतं. पण ज्या दिवशी कविता यांची हत्या झाली त्या दिवसापासून हा मुलगा सुद्धा गावात नसल्याचं पोलिसांना कळलं. ह्यामुळं पोलिसांना त्या मुलावर संशय आला. त्यांनी मोबाईल लोकेशनच्या आधारे त्या मुलाचा शोध घेतला. तेव्हा तो चंद्रपूरहून थेट कर्नाटकातल्या हुबळीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. पोलिसांनी कर्नाटक पोलिसांच्या मदतीनं त्या मुलाला ताब्यात घेतलं. पोलिसांकडून त्याची कसून चौकशी करण्यात आली. तेव्हा त्या 17 वर्षीय मुलानं आपणच कविता यांची निर्घृणपणे हत्या केल्याची कबुली दिली. या हत्येमागचं जे कारण त्यानं सांगितलं त्यानं पोलिसांनाही धक्का बसला. हा अल्पवयीन मुलगा रोज सिगरेट घेण्यासाठी कविता यांच्या दुकानात यायचा. रोज तो त्यांच्याकडून उधारीवर सिगरेट घेऊन जायचा. कविता यांनी त्याला विचारल्यावर मी लवकरच उधारीचे पैसे परत करतो असं तो त्यांना सांगायचा. बघता बघता त्याची उधारी वाढत गेली. त्याची कविता यांच्याकडं सिगरेटची तब्बल 1000 रुपयांची उधारी झाली होती. तेव्हा असाच एकदा तो कविता यांच्याकडं उधारीवर सिगरेट आणण्यासाठी गेला. तेव्हा कविता यांनी त्याला सिगरेट दिली नाही. जोपर्यंत तू आधीची उधारी देत नाहीस तोपर्यंत तुला सिगरेट मिळणार नाही असं कविता रायपुरे यांनी त्याला स्पष्टपणे सांगितलं. त्यांनी सिगरेट द्यायला नकार दिल्याचा राग या मुलाच्या डोक्यात होता आणि त्या रागातूनच त्यानं एक खतरनाक प्लॅन बनवला, कविता यांच्या हत्येचा. त्यानं कविता यांना मारण्यासाठी इंटरनेटवर सर्च करून माहिती घेतली. तसंच आपण अल्पवयीन असल्यानं आपण हत्या केली तरी आपल्याला जास्त शिक्षा होणार नाही हे सुद्धा त्याला इंटरनेटवरून कळलं होतं. हत्या करून पळून जायची योजनाही त्यानं आखली होती. त्यासाठी त्यानं आधीच हुबळीला जायचं तिकीट काढून ठेवलं होतं. कविता यांच्या घरावर पाळत ठेवून त्यानं हत्येचा दिवस निवडला.
कविता रायपुरेंचा मुलगा सुरक्षा रक्षक असल्यानं तो रात्री घरी नसतो हे त्या अल्पवयीन मुलाला माहीत होतं. 15 जूनच्या पहाटे कविता घरी एकट्याच आहेत हे बघून तो त्यांच्या घराजवळ आला. आपल्याला कोणी पाहत नाही याचा अंदाज घेऊन त्यानं घराच्या कंपाऊंड वॉलवरून आत उडी घेतली. त्यानंतर त्यानं कविता यांच्या घराचा दरवाजा ठोठावला. आपला मुलगा किंवा मुलगी आली असेल या विचारानं कविता रायपुरेंनी दरवाजा उघडला. तेव्हा काही कळायच्या आतच त्यानं आपल्यासोबत आणलेल्या कोयत्यानं कविता यांच्या डोक्यावर सपासप वार करायला सुरुवात केली. त्याच्या या अनपेक्षित हल्ल्यानं कविता यांना प्रतिकार सुद्धा करता आला नाही. त्यानं केलेले वार वर्मी लागल्यामुळं कविता खाली कोसळल्या. त्यांच्या डोक्यातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. त्यांचा मृत्यू झाल्याचं बघून आरोपी मुलानं तिथून पळ काढला. त्यानं आपल्यासोबत आणलेला कोयता लपवला आणि तो लगेचच हुबळीला फरार झाला. आपल्यावर कोणाचा संशय येऊ नये म्हणून त्यानं आपल्या मोबाईलमधली ब्राउझिंग हिस्ट्रीसुद्धा डिलीट केली होती. पण त्याच्या या अचानक गायब होण्यानं राजुरा पोलिसांना त्याचा संशय आला आणि शेवटी तो पोलिसांच्या जाळ्यात सापडला. पोलिसांच्या चौकशीत या अल्पवयीन मुलानं आपला गुन्हा कबूल केला असून पोलिसांनी त्याच्याकडून हत्येसाठी वापरलेला कोयताही जप्त केलाय. अल्पवयीन असल्यानं त्याची रवानगी सध्या बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. त्याच्या विरोधात राजुरा पोलिसांनी कलम 332 ब आणि 103(1) या कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलीस या प्रकरणात आणखी कोणाचा हात आहे का याचा सुद्धा शोध घेत आहेत. पण फक्त उधारीवर सिगरेट द्यायला नकार दिला म्हणून अल्पवयीन मुलाच्या रागाचा 53 वर्षीय कविता रायपुरे बळी ठरल्या. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.